आज आपण चोको लावा केक बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी हे एक वाटी मैदा घेतलेला आहे. एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी हे अर्धी वाटी साखरेची पिठी घेतलेली आहे. साखर तुम्ही मिक्सरवरती बारीक करून त्याची पिठी बनवू शकता. त्यानंतर याच्याचमध्ये मी 2 ते 2.5 चमचे कोको पावडर टाकून घेणार आहे. कोको पावडर तुम्ही टाकली की तुमच्या ज्या केक बनवणार आहात तुम्ही त्याला छान फ्लेवर आणि कलर पण येईल, त्यामुळे याच्यामध्ये कोको पावडर मी 2 ते 2.5 चमचे टाकलेली आहे. त्याच्यानंतर पाव चमचा होईल इतके मी बेकिंग पावडर टाकून घेणार आहे. पाव चमचा मी आपला जो सोडा असतो खायचा, भज्यामध्ये टाकतो आपण, तो सोडा मी पाव चमचा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि हे जे सगळं आहे ते मी चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे होईल इतकं आपलं जे तेल असतं, तेल किंवा बटर असेल तर बटरही तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी याच्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल घेतल्यानंतर हे एकाच डायरेक्शनने असं फिरवत फिरवत हळूहळू लागेल तसं दूध ॲड करत आपण हे मिक्स करून घेणार आहोत. दूध एकदम न टाकता एकाच डायरेक्शनने फिरवत फिरवत हे दूध ॲड करत राहायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये जर व्हॅनिला एसेन्स ॲड करायचा असेल तरीही तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. हे तुम्ही पाहू शकता आपलं हे छान स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपलं परफेक्ट झालं आहे हे ओळखण्यासाठी हे आपण विस्करला जेव्हा हे असं पीठ घेऊ याच्यावरती हे बॅटर, तेव्हा हे असं एक धार लागेल, फ्लो एक सारखा याचा राहील, तेव्हा ओळखून जायचं की आपलं हे बॅटर छान तयार झाले आहे. त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्हीही करून पाहू शकता. चला, आपलं बॅटर तर छान तयार झालेलं आहे.
आता केकचं बॅटर आपण या वाटीमध्ये टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे जर ॲल्युमिनियमचे जर छोटे छोटे बाउल असतील तर तेही तुम्ही याच्यासाठी मोल्ड असतात तर बेकरी शॉपमध्ये भेटून जातात, ते मोल्ड आणून त्याच्यावरती जरी तुम्ही हे चोको लावा केक बेक केला तरीही काहीच हरकत नाही. आता माझ्याकडे ते नाही आहे तर मी हे वाटीमध्ये कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. हे वाटीला अशा प्रकारे याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून याच्यावरती थोडंसं आपण कोका पावडर स्प्रिंकल करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने कोका पावडर या पूर्ण वाटीला लावून घ्यायचा आहे. हे आपण तुम्ही पाहू शकता कोको पावडर आणि तेल याला छान आपण लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो याला चिकटणार नाही. आता हे जे बॅटर आपण बनवलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ही वाटी अशी गच्च पूर्ण अशी भरून घ्यायची नाही, आपण अर्धीच ही वाटी भरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी मी सांगितलंय तशा पद्धतीने जर तुम्ही केले तर तुमचेही चोको लावा केक छान बेक होईल. हे आपला केकचं बॅटर याच्यामध्ये आपण थोडं थोडं ॲड करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहेत आणि हे मी डार्क चॉकलेटचे क्यूब घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये आपण असं टाकून घ्यायचं आहे. याचाच लावा बनणार आहे आपल्या या केकमध्ये. अशा पद्धतीने मी याच्यामध्ये 4-4 तुकडे टाकून घेतलेले आहेत. आता याच्यावरती थोडंसं पुन्हा आपण हे जे बॅटर बनवलेलं आहे ते स्प्रेड करून घेऊया. हे तुम्ही पाहू शकता, हे आपण या वाटीमध्ये हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. बॅटर बनत आहे तोपर्यंत मी या कढईमध्ये एक छोटीशी जाळी ठेवलेली आहे, चाळणी आपल्या असते ना, ती याच्यामध्ये ठेवून हे एक 10 ते 15 मिनिटे झालं कढई मी प्री हीटसाठी ठेवलेली आहे.
कढई आपली छान तापलेली आहे. आता याच्यामध्ये जे आपण बॅटर बनवलेलं आहे आणि ते वाटीमध्ये जे भरलेलं आहे ते याच्यामध्ये ठेवून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटं हे आपण छान बेक करून घ्यायचं आहे, लो टू मीडियम फ्लेमवरती. आता 15 मिनिटानंतर आपण भेटूया आपला हा चोको लावा केक कसा बनलेला आहे ते पाहण्यासाठी. आणि रेसिपीज माझ्या आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरही करत जा, लाईक करत जा आणि रेसिपी करून पाहत असाल तर कमेंटही करत जा. हे तुम्ही पाहू शकता 10 मिनिटं झालेले आहेत. केक आपला थोडासा, वाटी आपण अर्धीच घेतली होती, ते भरलेले दिसत आहे. अजून एक 5 मिनिटं आपण असंच बेकला ठेवूया. आता आपले 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत, आपण पाहूया. तुम्ही पाहू शकताय आपले केक छान बेक झालेला दिसत आहे. आता हे 2 मिनिटं आपण असंच खाली काढून ठेवूया आणि हे तुम्ही पाहू शकताय.